नमस्कार, शंभो हर हर हर. महाशिवरात्र आता अगदी तोंडावर आहे, त्यामुळे घरोघरी महाशिवरात्रीची तयारी चालू असेल. त्यामुळे प्रकृती पॉडकास्ट कडून सगळ्यांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. चालू झाली ना तयारी महाशिवरात्रीची? काय काय ठरवलं मग? काय काय करायचं उपवासाला? साबुदाण्याची खिचडी, रताळ्याचं किस का भाजणीचं थालीपीठ? आणि या चर्चा झाल्या की नाही घरी की बाकी उपासांना काय चालतं पण महाशिवरात्रीला काय चालतं? मग धान्य चालतात का, मग भेंडी चालते का, भोपळा चालतो का? आणखीन आणखीन काही काही लोकांची शंकराला आवडणाऱ्या आणखीन काही काही गोष्टींची पण जोरदार तयारी चालू असणार आहे, मला माहिती आहे. पण या तयारीत महाशिवरात्रीच्या उपासाची तयारी असा एक जंगी बेत सगळीकडे चालू असतो. महाशिवरात्रीला आणखीन म्हणजे रात्री जागरणाची तयारी असते, त्या दिवशी आणखीन काय काय खेळायचं याची तयारी असते. म्हणजे शंकराच्या स्तुतीच्या स्तोत्राचे भोंगे सगळीकडे वाजत असतात आणि अशा रीतीने एकूण महाशिवरात्रीचा उत्सव असा सगळीकडे आता साजरा होईल. पण मुळात ही महाशिवरात्र हे आहे तरी काय? महाशिवरात्र याचा विकिपीडियावर आपण बघू शकतो, आपण गुगलवरती बघू शकतो. मला असं वाटतं महाशिवरात्र हे आपल्यातल्या स्वतःमधल्या शिवाला जाणण्याची आठवण करून देण्याचा एक दिवस आहे. शिव हे कशाचं तरी प्रतीक आहे. शिव हे आपण म्हणतो की सुंदरतेचं प्रतीक आहे. जे जे चांगलं, उदात्त, सुंदर आहे ते ते शिव आहे. शिव हे विलयाचं सुद्धा एक प्रतीक आहे. विलय आणि उत्पत्ती याच्यामधला एक पूल म्हणून हे या महाशिवरात्रीकडे आपल्याला बघता येईल. महाशिवरात्रीला वेगवेगळ्या शिवमंदिरांमध्ये नृत्य गायन करण्याची सुद्धा फार सुंदर पद्धत आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की चिदंबरमच्या शिवालयामध्ये रात्रभर हा नृत्याचा उत्सव चालू असतो. मला मुळात चिदंबरम ही कल्पनाच फार आवडते. चिद अंबर म्हणजे चित्ताचं आकाश आणि त्याच्यामध्ये हे शिवस्वरूप तत्व आहे, ते नृत्य करत आहे. ही कल्पनाच किती गोड आहे आणि किती आपल्याला अंतर्मुख करणारी आहे की स्वतःच्या चित्ताच्या अवकाशामध्ये हे ईश्वर तत्व नृत्य करत आहे, जिवंत आहे. तर याच्याकडे बघूया, या आठवणीचा हा एक दिवस असा आपण महाशिवरात्रीला समजूया. शिव हा संन्यासी आहे, त्या तो भुकेच्या पार गेलेला आहे, म्हणून त्याच्या राज्यात सगळे प्राणी पक्षी आनंदाने नाचत असतात, आनंदाने राहत असतात. तो पशुपती आहे, त्याच्या राज्यात भूक नाही. जो भुकेच्या पार गेलेला आहे त्याच्यासाठी करण्याच्या उपासासाठी आपण मात्र भगर चालेल का, का साबुदाण्याची खिचडी चालेल का याचा विचार करत असतो.
जो आपला देवाधिदेव महादेव आहे, जो भुकेच्या पार गेलेला आहे, निदान त्याच्यासाठी त्याची आठवण करण्याच्या दिवशी आपण एक दिवस तरी संपूर्णपणे निराहार उपवास करून बघूयात का? महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देताना तुम्हाला सगळ्यांना संपूर्ण दिवस आणि संपूर्ण रात्र निराहार करण्याची शक्ती प्राप्त होवो असं सुद्धा मी तुम्हाला शुभेच्छा देते. शंभो हर हर हर.